नमस्कार मंडळी, मी मनीषा डोके आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज मी इथं पाव किलो रताळे घेतलेले आहेत. त्या हे रताळे मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत, कारण रताळ्याच्या वरती माती वगैरे असते ना, त्याच्यामुळे ते दोन तीन पाण्याने असे धुवून घेतलेत. आणि नंतर धुवून घेतल्याच्या नंतरही काय करायचं, त्याच्यावरची साल आहे की नाही ती काढून घ्यायची आहे, चांगली खरडून घ्यायची आहे साल. आणि साईडचे जे माती असं आपण तोडून काढलेला जो भाग असतो की नाही, तिथं माती असती, त्याच्यामुळे तो पण चिरून बाजूला काढायचा आहे. नंतर ही साल काढल्यानंतर हे रताळे काय करायचे, छान असे खिसून घ्यायचे. सगळे रताळे आपल्या आहे त्या खिसणीवरच खिसून घ्यायचेत आपण रोजच्या वापरातल्या. अशा पद्धतीने मी इथं रताळे खिसून घेतलेले आहेत. तर नंतर इथं कढई मांडून घ्यायची आहे गॅसवर. त्यामध्ये काय करायचं, चांगलं साजूक तूप घालायचं आहे आणि त्या तुपामध्ये काय करायचं, खिसलेलं खोबरं घालायचं आहे. मी इथं दोन ते तीन चमचे खिसलेलं खोबरं घातलेलं आहे आणि ते छान परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. नंतर लगेच काय करायचं, ड्रायफ्रूट्स घालायचे. आपल्याकडं जे अवेलेबल ड्रायफ्रूट्स आहेत की नाही ते घालायचे आणि ते छान त्या तुपामध्ये परतून घ्यायचे तांबूस रंगापर्यंत. आता इथे छान परतले गेलेले इथं आपले ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचं खीस. आणि आता ह्या स्टेजला इथं काय करायचं, आपण जे खिसून घेतलेला रताळ्याचा खीस होता की नाही तो घालायचा आहे आणि तो छान असा परतून घ्यायचा आहे, चांगला मऊ होईपर्यंत त्या तुपामध्ये हा रताळ्याचा खीस असा परतून घ्यायचा आहे आणि तो लवकर असा मऊ होतो. छान परतून घ्यायचा आहे आणि एकदम खमंगपणा येतो त्या खिसाला तुपामध्ये असं परतल्याच्या नंतर खमंग असा परतून घ्यायचा आहे. आता आपलं इथं परतून झालेलं आहे रताळ्याचा खीस. आता त्यामध्ये या स्टेजला इथं काय करायचं, गरम दूध घालायचं. आता मी इथं थोडंच कमी नाही ते एक लिटर दूध घातलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं दुधामध्ये तो रताळ्याचा खीस. आता इथं छान असा मिक्स झाल्याच्या नंतर आता काय होईल, इथं दूध दुधाला छान अशी उकळी फुटली जाईल. दुधाला उकळी फुटल्याच्या नंतर काय करायचं, त्याच्यामध्ये आता इथं आपल्या दुधाला इथं छान अशी उकळी फुटलेली आहे, तर आपण आता ह्याच्यामध्ये साखर टाकू. तर आपण आज इथं रताळ्याची अशी खीर बनवलेली आहे. नेहमी नेहमी काय होतं, नुसते रताळे उकडून काय खायचे, त्यापेक्षा अशी जर खीर बनवून खाल्ली ना ती आणखी स्वादिष्ट आणि मस्त अशी लागते. साखर आपली टाकून झालेली आहे, आपण मिक्स करूयात. नंतर आता या इथं काय करायचं, आता विलायची पावडर टाकायची आणि तीही छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
उकडून घेतलेल्या रताळ्यापेक्षा अशा पद्धतीने जर खीर बनवून जर खाल्ली रताळ्याची तर ते आणखीन स्वादिष्ट लागते. शिवाय आपल्या ह्या महाशिवरात्रीला तुम्हीही अशा पद्धतीची खीर करून पहा आणि मला सांगा कमेंटमध्ये कशी झाली आहे ती. आपण सर्व करू. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो नक्की सबस्क्राईब करा बरं का. तर अशा पद्धतीची खीर तुम्हीही करून पहा. बाय, पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.